मानकापुरातील महिला शौचालयासमोरील भिंतीला तडे जाऊन कोसळली. महिलांच्या शौचालयाचा प्रश्न बनला गंभीर. मानकापूर ग्रामपंचायत प्रशासन झोपेत आहे का, असा खडा सवाल मानकापूर ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार यांनी केला आहे. मानकापूरचा विकास गेला कुठे म्हणण्याची वेळ नागरिकांच्यावर आली आहे. महिला शौचालय याची भिंत ताबडतोब पुनर्बांधणी करा, ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार यांच्याकडे आग्रहाची मागणी आहे. मानकापुरातील सरकारी दवाखान्यासमोरील मेन रोडवरील महिला शौचालयासमोर असणाऱ्या भिंतीला तडे जाऊन कोसळली असून सध्या शौचालयास जाण्यासाठी महिला भगिनींना त्रास होत असल्यामुळे भागातील महिला भगिनी संतप्त झाल्या असून ग्रामपंचायत प्रशासनाने या शौचालयाची दुरुस्ती, शौचालय समोरील भिंतीची पुनर्बांधणी करून स्वच्छता करावी अशी मागणी करून राजू कुंभार यांनी तसेच शौचालय लगत असणारा कचरा कुंडी इतरत्र हलवावी. सदर कचरा कुंड्यांमुळे सरकारी दवाखान्याला येणाऱ्या पेशंटना सुद्धा आरोग्याचा त्रास होत असून दुर्गंधी पसरत आहे. सध्या पावसाळा असल्यामुळे सदरच्या दुर्गंधीमुळे भागात डासांचा प्रादुर्भाव वाढला असल्यामुळे भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. डासांचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी औषध फवारणी करावी अशी मागणी करून मानकापूरचे ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. तसेच या शौचालयालगत असणारा वडापावचा गाडा सध्या बंद असल्यामुळे तेथे भागातील काही तरुण अश्लील गप्पागोष्टी तसेच जोरजोरात ओरडून एकमेकाला शिव्या देणे यामुळे समोरच असणाऱ्या आमच्या घरात त्याचा त्रास होत असतो. सध्या आमच्या घरी पॅरालिस पेशंट असल्यामुळे आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याचा ग्रामपंचायतीने ताबडतोब बंदोबस्त करावा अशी आग्रहाची मागणी सौ सुनीता विजय कुंभार यांनी केली आहे. Hirkani Newsसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.